कोणाला द्राक्ष आवडतात खायला, खूप छान लागतात ही द्राक्ष. काळी द्राक्ष पण छान लागतात आणि ही पण छान लागतात. तुम्ही पहिले खावा सगळेजण आणि मग मी खाते. मटकीचा भात आणि कटाची आमटी. कटाची आमटी तर रात्रीची आहे, तर खूप छान लागते. रात जरी जेवढी शिळी होईल ना तेवढी आमटी भारी लागते आणि लिंबू पिळून खायची आमटी भारीच लागते एकदम. आता हे ताट त्यांना देते जेवायला. आज संकष्टी चतुर्थी आहे, तर मी फुलांची रांगोळी काढली आहे आणि त्या रांगोळीमध्ये मी ओम असं काढलेलं आहे. खूप छान काढलेलं आहे ना. थोडंसं ना फुलं कमी पडलेत, दुसरी व्हाईट कलरचीच होती जास्त, पण मला गोंड्याच्या फुलाचं काढायचं होतं म्हणून अशा प्रकारे काढलेलं आहे. आणि ही दुसरी फुलांची रांगोळी काढले. तर ही रांगोळी छोटीशीच आहे पण क्यूट आहे एकदम, खूप छान दिसते. तुम्ही बघू शकता किती भारी दिसते. आणि आता मी तुम्हाला दाखवते, आज ना चतुर्थी आहे तर दिव्यामध्ये ना फूल बनलं आहे, दिसतंय ना, खूप छान दिसतंय, भारी वाटते बघायला. आपल्याला मटकी भात करायचा आहे, तर हा मटकी भात आपण संध्याकाळच्या जेवणासाठी करू शकतो. बघा, मटकी माझी शिल्लक होती तर त्या मटकीचा मी मटकी भात करते. मोड आलेली मटकी आहे ही बघा, मोड आलेली मटकी आहे, त्याचा मटकी भात करते. त्यासाठी आपल्याला एक टोमॅटो लागणार आहे, एक बटाटा. तुम्ही हे भाज्या तुमची जसा मसाला भात जेवढा करायचा त्याच्याप्रमाणे तुम्ही वापरू शकता. आणि एक कांदा मीडियम आकाराचा. हे सगळं मी बारीक चिरून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला. कांदा आपल्याला उभा चिरायचा आहे. तुम्हाला सगळं चिरून झाल्यावर सगळ्या भाज्या मी उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा पद्धतीने उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. त्या कोथिंबीर चिरून घेते. मटकी वगैरे स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ह्या भाज्या पण मी स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहे. बटाटा, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता आणि मटकी तर मी धुवूनच स्वच्छ फ्रीजमध्ये ठेवली होती. आता इथे तेल तापायला ठेवते. मला ना फ्रीजमध्ये हे मटार भेटलेले आहेत. आता हे मटार पण मटकी भातामध्ये घालणार आहे मी. तुम्ही फ्रोझन मटार असतात ना ते सुद्धा वापरू शकता जर घरात नसतील तर. आयत्या वेळेला हे पटकन शिजतात. पण हे मी स्वस्त मटार होते ना तेव्हा मी आणून ठेवले होते, त्यातले थोडे शिल्लक आहेत. आणि आता हे बटर घालायचं आहे आपल्याला वरून थोडंसं. तेल घालायचं आहे आपल्याला.
2 चमचे तेल घालणार आहे मी. तेल तापलेलं आहे तर ह्याच्यात लसूण खोबरं, कोथिंबीर, आलं वगैरे आहे वाटण आणि हे कांदा खोबऱ्याचं आहे. तर मी कांदा खोबऱ्याचं टाकते, तुम्ही दोन्हीपैकी कोणतंही वापरू शकता. मी 1 चमचा घालणार आहे आणि चांगलं तेलावर परतून घेतलं की कांदा चांगलं परतून घ्यायचं. आणि आता जिरं हे साईडला करायचं आणि थोडं जिरं मोहरी घालायचे. जिरं मोहरी आपण आधी नाही घातली कारण करपून जाते, त्यामुळं थोडंसं जिरं घातलं अर्धा चमचा आणि थोडीशी मोहरी घातले. थोडं तडतडलं की मग बाकीचे मसाले घालायचे आपल्याला. हळद अर्धा चमचा, थोडीशी लाल मिरची पावडर अर्धा चमचा घातलेली आहे मी. आणि मी ह्याच्यामध्ये तुम्हाला खडे मसाले घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता. मी मिसळ मसाला घालते. मिसळ मसाला घातला आहे मी, जवळजवळ छोटा चमचा एक घातलेला आहे. आणि चांगलं परतून घ्यायचं आहे आता आपल्याला. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि वरून पण घालायला ठेवायचे. कढीपत्ता हे सगळं हलवून झाल्यानंतर आपल्याला घालायच्या भाज्या. ह्या आधी आपल्याला हे घालायचं आहे, टोमॅटो वगैरे घालायचं आहे. मी उभ्या चिरून घेतलेल्या आहेत बटाटा आणि टोमॅटो. तुम्ही आणखीन दुसऱ्या भाज्या कोणत्या ॲड करायच्या असेल तर करू शकता. शिमला मिरची, तेंडली असतात ना, तेंडली पण बारीक चिरून उभी घालायची, छान लागतात. फरसबी मटकी भातामध्ये ते पण चांगलं लागतं. चांगलं परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती भात छान होणार आहे आपला. बघू शकता अशा प्रकारे भाज्या सगळ्या परतून घेतलेल्या आहेत. आणखी मटकी भातामध्ये आणखी दुसऱ्या भाज्या तुम्हाला ॲड करायच्या असेल तर करू शकता तुम्ही, छान लागतात. असं नाही की मटकी भात आहे म्हणून त्याच्यात दुसऱ्या भाज्या घालायच्या नाहीत, असं काय नाही. आता याच्यामध्ये तांदूळ घालते मी. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, चांगले परतून घ्यायचेत आपल्याला. आणि इकडच्या साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे मी. बघू शकता किती छान भात झाला बघा, मस्त कलर दिसतो ना एकदम. भात छान परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा कलर पण छान आलेला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी.
हे पातेलं गरम आहे, त्यामुळे गॅसवरच ठेवलेलं आहे मी. एक दोन मेथीचे दाणे घातले तरी चालू शकतात. मेथीच्या दाण्याने खूप छान स्वाद येतो. मीठ घालायचं चवीनुसार. चांगलं हलवून घ्यायचं. आणि थोडंसं घालायचं आता आपल्याला बटर त्याच्यावर. ते माझ्या अंगावरच आलं माझ्या. बटर घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर. बघू शकता किती छान दिसतं. आता झाकण लावून द्यायचं आहे आपल्याला त्या कुकरचं. आणि इकडच्या गॅसवर मी ठेवणार आहे, कारण हा कुकर ना मोठ्या गॅसवर नाही ठेवायचा आहे, स्लो गॅसवर ठेवायचा आहे. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस बंद केला आहे. आता थंड झाल्यानंतर आपण उघडून बघूया. चला आता आपला भात कसं झाला आपल्याला बघायचं आहे. खूप मस्त, बघू शकता किती मोकळा मोकळा झाला. तर एका ताटामध्ये वाढून घेते. बघू शकता आपलं ताट तयार झालेलं आहे. बघा, मस्तपैकी मटकीचा भात आणि ही कटाची आमटी. हे बघा, कटाची आमटी रात्रीची आहे. मला खूप आवडते आणि सगळ्यांनाच आवडते घरामध्ये. खूप खूप भारी लागते. तर या तुम्ही सगळेजण जेवायला.